Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषदेच्या आचारसंहितेचा फटका, प्रभाग आठ मधील भव्य खेळ पैठणी कार्यक्रम रद्द. राज्यातील नगर परिषदा निवडणुकांचा बिगुल वाजताच राज्यभर आचारसंहिता लागू झाली असून या आचारसंहितेचा पहिला फटका जत नगर परिषद क्षेत्राला बसला आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील महिला मतदारांसाठी आयोजित करण्यात आलेला भव्य खेळ पैठणी कार्यक्रम आचारसंहितेमुळे अखेर रद्द करण्यात आला आहे. प्रभाग चारचे नगर परिषदेचे भावी उमेदवार हर्षवर्धन संजय कांबळे यांच्या निवडणुकीच्या वातावरण निर्मितीसाठी त्यांचे वडील आणि जत ग्रामपंचायतीचे माजी आदर्श सरपंच संजय कांबळे यांनी प्रभाग क्रमांक चारमध्ये खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला महिला वर्गातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. या यशस्वी उपक्रमातून प्रेरणा घेऊन प्रभाग आठ मधील भाजपाचे इच्छुक भावी नगरसेवक रवींद्र मानवर, चंद्रकांत उर्फ पापा कुंभार तसेच भावी नगरसेविका सौ शारदा चंद्रकांत कुंभार आणि सौ प्रियदर्शनी अतुल मोरे यांनी बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साईप्रकाश मंगल कार्यालयात भव्य खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन करण्याची योजना आखली होती. कार्यक्रमासाठी प्रसिद्ध निवेदिका व E T V superwoman Monika Karandikar यांना विशेष अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आकर्षक रंगीत कॉम्प्लेंट्स, कुपन का क्रमांकासह जाहिराती आणि घराघरातून प्रसार करून या कार्यक्रमाला भव्य रूप देण्यात आले होते. उपस्थित महिलांसाठी पैठणी साड्या, लकी ड्रॉमधून इलेक्ट्रिक स्कूटर तसेच प्रत्येक महिलेला हमखास गिफ्ट अशी आकर्षक बक्षिसेही ठेवण्यात आली होती. मात्र याच दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषदा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्याने आचारसंहिता लागू झाली. परिणामी प्रभाग क्रमांक आठ मधील या भव्य खेळ पैठणी कार्यक्रमावर आचारसंहितेचे गंडांतर आले असून आयोजकांना कार्यक्रम रद्द करावा लागला. महिला वर्गात याबाबत निराशा पसरली असून अनेकांनी राजकीय रंग चढलेल्या कार्यक्रमावर आचारसंहिता लागू झाली, पण महिलांसाठी असलेला आनंदाचा सोहळा हुकला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.